आपण पाहत आहात live Maharashtra police times.
आपण live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
काल दुपारी अर्ध्या तोळ्याची सोन्याची साखळी किंमत रुपये एक्कावन्न हजार सहाशेची चोरी झाली. अहमदपूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपावली सणामुळे नागरिकांची खरेदी आणि गावाकडे ये जा करण्यासाठी बसला गर्दी वाढली असून याचाच फायदा चोरी करणारे घेत आहेत. काल दुपारी शिरूर ताजबंद बसस्थानकात बसमध्ये चढताना ऐश्वर्या माधव गोरखे, पाटोदा बुद्रुक, तालुका जळकोट येथील रहिवासी असून बसमध्ये चढताना बसमध्ये गर्दी भरपूर होती. त्या गर्दीचा फायदा घेत गळ्यातील सोन्याची साखळी चोरी केली. त्यांच्या लक्षात बसमध्ये बसल्यावर हे आले. त्यानंतर त्यांनी बसमध्ये प्रवाशांना विचारणा केली, मात्र काही फायदा झाला नाही. सर्व काही प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. वारंवार होत असलेल्या चोरीच्या घटना घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे. एखादा पोलीस कर्मचारी प्रत्येक बसस्थानकात उपलब्ध असेल तर थोडाफार प्रमाणात आळा बसेल. शिरूर ताजबंद बसस्थानकात अशा घटना वारंवार घडत आहेत. या घटना इतर बसस्थानकातही घडतात, पण कमी प्रमाणात घडतात, मात्र येथे जास्त प्रमाणात होत आहेत. पैशांची चोरी, सोन्याच्या चोरीच्या घटना वाढतच आहेत. बसमध्ये गर्दीच्या वेळी प्रवासात स्वतः काळजी घेणे आवश्यक आहे.